नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, अर्जुन हा सायलीवरती खूप चिडलेला असतो, कारण त्याला एकांतात प्रियासोबत काही गोष्टी बोलायच्या होत्या, त्याही आश्रमासंदर्भात तिच्याशी मैत्री वाढवायची होती. पण तिथे ना सायलीने येऊन थोडासा गोंधळच घालून टाकला. ती खूपच उतावीळ झाली होती. त्या दोघांमध्ये काय चाललं हे पाहण्यासाठी ती डायरेक्ट ऑफिसमध्ये त्यांच्या दोघांच्यामध्ये कॅबिनमध्ये जाते आणि मग तिथे सगळी गडबड घोटाळा करून टाकते. आता अर्जुन तिच्यावर चिडला होता की तू जर मध्ये आली नसती तर आपल्याला तिच्याकडनं काहीतरी माहिती काहीतरी मिळालं असतं, पण तू मध्ये येऊन सगळा गडबड घोटाळा केला म्हणून तिच्यावर खूप जोरात रागवतो. आता मात्र सायली रडायला लागलेली असते, कारण अर्जुन तिच्यावरती चिडलेला असतो. आणि मग अर्जुन तिला समजवण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही रडू नका, माझं सम माझं बोलण्याचा अर्थ समजून घ्या, आपण हे सगळं काही मधुभाऊंसाठी करत आहे. पण मात्र तन्वी तन्वीमुळे सायलीला रागवलं अस असतं आणि त्यामुळे तिला खूप रडायला येत असतं. तिचं रडणं काही थांबतच नसतं. अर्जुन तिला मग काही ना काही कारणाने हाका मारत असतो, पण ती रडतच असते. त्याच्याकडे ती एक क्षणही पाहायला तयार नसते. मग त्याला एक युक्ती सुचते. तो ना मोबाईलवरनं तिला सॉरी असा एस एम एस करतो. मग तिला तो खुणवतोही, तुम्ही तुमचा मेसेज वाचा ना, पण ती काही वाचायला तयार नसते, ती रडतच असते. परत तो खुणवतो, प्लीज वाचा ना. मग ती मोबाईलमधला तो एस एम एस वाचते, त्याच्यावरती सॉरी असं लिहिलेलं असतं. ते वाचल्यानंतर तिला मात्र आणखी जास्त रडायला येत असतं आणि थोडंसं चांगलं वाटतं की माझा नवरा माझ्यासाठी इतका प्रयत्न करतोय, मी त्याच्याशी बोलावं म्हणून. पण ती आणखी ताणवण्याचं ठरवते आणि ती त्याला रिप्लायच देत नाही, मोबाईल बंद करून बाजूला टाकून देते आणि रडतच राहते, रडतच राहते. आता मात्र अर्जुनला समजेना, मी जरा जास्तच ओव्हर केलं आहे बहुतेक, तिला एवढं रागवायला नको होतं असंही त्याला वाटतं. मग तिच्या तिची समजूत काढण्यासाठी त्याला एक युक्ती सुचते आणि मग तिला तो एक प्रेमपत्र लिहिण्याचं ठरवतो आणि तिच्या त्या कागदावरती तो लिहायला सुरुवात करतो. तिच्याकडे पाहत असतो, ती मात्र रडत असते. मग तो त्या पेपरवरती सॉरी असं नाव लिहितो आणि तिला पुन्हा शुकशुक करतो. तर ती त्याच्याकडे पाहायलाच तयार नसते. तो तिला पुन्हा सायली इकडे बघ ना अशी हाक मारू लागतो. मग त्याच्या तोंडापुढे त्याने सॉरी असं पेपर ला धरलेला असतो. सायली त्या पेपरकडे पाहते. तो तिला तिला सॉरी म्हणण्याचा मनापासून प्रयत्न करत असतो हे तिला माहिती होतं, तरीही ती त्याला मुद्दाम सतवण्यासाठी तिथून रागाराग उठते आणि रडत रडत रूमच्या बाहेर जाते. आता तिला थांबवण्याचा अर्जुन प्रयत्न करत असतो, अहो माझं ऐकून तरी घ्या, मी काय म्हणतोय, प्लीज थोडंसं ऐका ना, असं म्हणत तिच्या मागे मागे जातो. पण ती खूप रागारागाने तावातावाने बाहेर तिच्या रूमच्या बाहेर निघून जाते. इकडे आपल्याला असंही पाहायला मिळेल की महिपत आणि साक्षी काहीतरी प्लॅन करत असतात नागराजबरोबर. ते म्हणतात की तुझ्यामुळे ही प्रिया नावाची टांगती तलवार आमच्या डोक्यावरती आली, तू हिला सांभाळू शकलेला नाही, तिला जर तू सांभाळू शकला असतास तर आपल्यावरती इतकं मोठं संकट कधी आलंच नसतं. तू तर म्हणत होता ते चिल्लपिल्ल आहे, तिला त्याला मी असं सांभाळून घेईल, तिने बघता बघता आपल्या डोक्यावरती मिऱ्या वाटलेल्या आहे.
आणि नागराज तर म्हणतो, मी तर इतका थकलो आहे, मी तर दिवस रात्र तिच्या तावडीत असतो, चोवीस तास ती माझ्या मागे काका काका करत फिरत असते, माझी तर इतकी चिडचिड व्हायला लागली आहे, असं वाटतं तिचा गळा दाबून टाकावा, एकदाच संपून टाकावं. पण साक्षी म्हणते तिला बोटही लावण्याचा प्रयत्न करायचा नाही, जर तिला काय झालं तर आपला video तिच्याकडे आहेच, तो सगळीकडे व्हायरल होऊन जाईल, गप बसायचं, तिला कुठल्याही प्रकारचा टच किंवा काही झा होता कामा नये. तितक्यात महिपतला कोणाचा तरी फोन येतो. तो गुंड मोठा असतो, त्याच्याकडनं महिपतने पैसे घेतलेले आहे. आता तो थांबायला तयार नाही. तो म्हणतोय, मी तुझ्या मुलीला काही दिवस सवलत दिली होती कारण तू नव्हता, पण आता तू जेलच्या बाहेर आला आहे, आता मला माझ्या पैशांची बावीस कोटीची सोय करून दे, अठ्ठेचाळीसच तास तुझ्या हातामध्ये आहे असंही तो सांगतो. तेव्हा तो म्हणतो, देणारच आहे मी, कुठे पळून नाही जाणार, तुमचे पैसे नक्की मिळतील असं म्हणत तो फोन कट करून टाकतो. इकडे मात्र साक्षीला टेन्शन येतं, अठ्ठेचाळीस तासात बाबा आपण एवढी मोठी रक्कम कुठून आणणार, काय करायचं असं ती बोलू लागते, घाबरलेली असते. मग तिला तो म्हणतो, नागराज सेठ आणतील आपल्यासाठी ते पैसे. तो म्हणतो, मी मी कसं काय कुठून आणू, मी का? तेव्हा तो सांगतो, तुझ्यामुळे प्रिया नावाचं एक मोठं असं संकट आपल्यावरती आलं, इतका मोठा दुश्मन फक्त तुझ्यामुळेच तयार झाला ना, मग तू त्याची सुपारी घ्यायला हवी आणि तूच मला आता बावीस कोटी आणून द्यायची, नाहीतर तुझी सुपारी खायला मी तयारच आहे असाही तो धमकी देतो. नागराज मात्र म्हणतो, माझ्याकडे पैसे नाही, मी तुम्हाला कुठून देणार. महिपतला आता खूप राग येतो. तो त्याच्याजवळ जाऊन म्हणतो, मला काहीही सांगायचं नाही, बावीस कोटी तू कुठूनही आण, कसेही आण, आणायचे चोवीस तासाच्या आत आणि माझ्या हातात टेकवायचे, आणि इथून तुझी हीच सुटका असं समज, कारण तू केलेली गुन्हा आहे तो प्रियाला आपल्या घरी तन्वी म्हणून आणलं. आता आपल्याला पुढे असंही पाहायला मिळेल की सगळ्याजणी हॉलमध्ये बसून गप्पा मारत असतात. पावसाळ्याचे दिवस आहे, जास्त किराणा भरून ठेव असं अन्नपूर्णा आजी कल्पनाला सांगते. तेव्हा विमल म्हणते, अहो सायलीताई खूप हुशार आहे, त्यांनी अगोदरच सगळी तयारी करून ठेवली आहे. मग कल्पना म्हणते, माझी सून आहे जसंच इतकी हुशार, काय करावं, मला तर असं वाटतं तर मी रिटायरच व्हावं. अर्जुन मात्र खानाखुणा करत असतो, सायलीशी बोलण्याचा प्रयत्नही करत असतो. सायली काही बोलायला तयार नसते. मग अर्जुन एक मेस व्हॉइस मेसेज टाईप करतो आणि तिला पाठवतो आणि तिने तिच्याकडनं तो चुकून प्ले होऊन गेलेला असतो आणि सगळ्याजणी तिथे बसलेले असतात. ती बंद करण्याचा प्रयत्न करते, पण मात्र फोन हँग झाल्यामुळे तो बंदही होत नसतो. सगळ्याजणी तो मेसेज ऐकू लागतात, प्लीज बायको मला माफ कर ना, हवं तर मी तुझ्यासमोर उठबशा कान पकडून काढू का? आणि हे सगळेजण आजीन ते सगळं ऐकतात आणि सगळ्याजणी हसायला लागतात. अरे देवा, माझ्या नातवाचं ह्या बाईने माक्कड बनवून ठेवलं आहे. पूर्वीच्या काळी ना कबुतरं असायची, हे असले प्रेमाचे संदेश एकमेकाला देण्यासाठी. आणि अर्जुन सगळं ऐकत असतो, हसत असतो. आता हे कबूतर म्हणजे मोबाईलच झालं. एकमेकाची समजूत काढणं मोबाईलमुळे किती सहज आणि सोपं झालं आहे. आणि कल्पनाही हसू लागत असते. तितक्यात मात्र अस्मिता म्हणते, तुला साधा नॉलेज नाही का गं? व्हॉइस मेसेज एकांतात किंवा कानाजवळ धरून ऐकायचा असतो, तो असा पब्लिकली सगळ्यांना ऐकवते ऐकवते का? तुझ्या प्रेमाची गोडवे आम्ही पाहण्यासाठीच ना.
तितक्यात सायली तिला म्हणते की माझ्याकडनं चुकून ते प्ले होऊन गेलं, मी बंद करण्याचा प्रयत्न करत होते पण ते झालं नाही. मग कल्पना म्हणते बघ झालं नाही म्हणून आम्हाला सगळ्यांना ते ऐकायला तर मिळालं, तुम्ही दोघं किती गोड आहात असंही कल्पना सांगत असते. आजी म्हणते बाई एकदाच माझ्या नातवाला माफ कर गं बाई, तुमच्या चुटूपुटूच्या भांडणांमध्ये आम्हाला सगळ्यांना हे सहन करावं लागत आहे, तुमचे प्रेमाचे नखरे, असंही आजी बोलते. आणि मग सायलीला खूपच घाल गालातली गालात लाजल्यावानी आणि हसायला येत असतं आणि ती हसत असते. विमल म्हणते आजी नक्की माफ करतील बघा आज त्या, त्यांना दादांच्या आवडीचा स्वयंपाक करतील, दादांना माफ करतील, हो ना सायलीताई? सायलीताई म्हणताच सायलीताई आपली लाजली हसली आणि ती हसत असते. हे पाहून अर्जुनला बरं वाटतं. अर्जुन म्हणतो नक्की माझ्याबद्दलचा राग गेला ना, बघू बरं खरंच कशी हसते. तो तिला डोकावून डोकावून पाहत असतो आणि सायलीला सगळेजण चिडवत असतात म्हणून तीही हसत असते. तिचा हसणारा चेहरा पाहून त्याच्या जीवात जीव येतो आणि म्हणतो माझी बायको फायनली हसली बुवा. आणि ती लाजून किचनमध्ये निघून जाते. सगळ्याजण तिला चिडवत असतात तेव्हा. इकडे महिपत नागराजला म्हणत असतो जर तू मी सांगितलेली रक्कम बावीस कोटी घेऊन आला नाहीस तर तुझ्याही जीवाला धोका आहे असं समज हवं तर काहीही कर, पण पैसे तू आणायचे, वाटलं तर माझ्या अकाउंटलाही देऊ नको, ते सरळ तू माझ्या त्या मित्राला त्याच्या अकाउंटवर ट्रान्सफर कर, कारण आता मी खूप मोठ्या संकटात आहे, मला वाचवणारा फक्त तू एक आहे आणि तुला वाचवणारा मी, नाहीतर मी तुझाही जीव घ्यायला मागे पुढे करणार नाही. तुझ्यामुळे माझ्या मुलीच्या डोक्यावर ती प्रिया नावाची टांगती तलवार फिरत आहे. तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो म्हणतो प्लीज मला काहीही कर असं काही करायला लावू नको, माझ्याकडनं होणारच नाही, माझ्याकडे एक रुपया नाही, मी बावीस कोटी कुठून आणू? महिपत म्हणतो मला काहीच ठाऊक नाही, तू बावीस कोटी आणायचे आणि आमच्यावरती आलेले हे संकट तू घालवायचं, नाहीतर तुझ्या जीवाचा तूच रखवाला, असं म्हणत त्याला एक प्रकारे धमकीच दिली आहे, पैसे आण नाहीतर तुझा जीव जाईल. साक्षी त्याला म्हणते आम्हाला आता तूच वाचवायचं, तुझ्यामुळे आम्ही एवढ्या मोठ्या संकटात अडकलो, प्रियामुळे इतका गोंधळ झालेला आहे, ती प्रिया तूच आणलेली बाई होतीस, तेव्हा पैशाची सोय तूच करायची, अशी धमकी ती पण देते. तो तिथून निघून जातो आणि हे दोघं बापबेटी म्हणतात आपल्याला जर यांनी पैसे आणून नाही दिले तर पुढे काय करायचं? तेव्हा महिपत म्हणतो तो नक्कीच आपली पैशाची सोय करेल, पाहत राहत, आणि त्यांनी आणलं तर आहेच आपला ट्रिगर. इकडे मात्र बायको आपली हसली म्हणून अर्जुन खुश असतो. तिच्या मनातला राग गेला बहुतेक असंही त्याला वाटतं. आता रिलॅक्स वाटतंय, मन कसं हलकं झाल्यासारखं वाटतंय असंही तो बोलत असतो. आणि त्याला पुन्हा आठवतं आपलं टार्गेट. आपलं टार्गेट म्हणजे आहे ती तन्वी. तन्वीकडनं आश्रम केसमधली महत्त्वाची माहिती काढायची आहे. तिच्याशी आपल्याला कॉन्टॅक्ट करावंच लागेल. ती फोन उचलत नाही आहे, पण पुन्हा एकदा फोन करून पाहतो. तो तिला फोन करण्याचा प्रयत्न करतो. कसली बाई आहे, इतकी फोनच्या रिंग वाजते तरीही उचलत नाही. मग त्याला आणखी एक आई युक्ती सुचते. जर फोन उचलत नाही तर मग आपण मेसेजही पाहत नाही, मग आपण दुसरी तिसरी आयडिया वापरायला पाहिजे. तो ना एका एजन्सीमध्ये फोन करतो जिथे फ्लावर्स देण्याची सोय आहे. मग ते म्हणतात ॲड्रेस तर सांगा. मग अर्जुन त्यांना ॲड्रेस देतो. मग त्या ॲड्रेसवरती ती एजन्सीवाले फुलगुच्छ पाठवतात आणि ते फुलगुच्छ प्रियाच्या घरी लवकरात लवकर जाणार असतं. रविराज इकडे फोनवरती बोलत असतो, किती पैसे लागतील? साडेतेरा लाख. बरं, मी लवकर पाठवतो, सगळा मला एकदाच बिल बनवून पाठव, म्हणजे सगळे पैसे एकदाच देईल. नागराज म्हणतो, इतके पैसे वाटतोय, मलाही दे ना, मला किती गरज आहे. आता मला काहीही करून हिंमत करून दादाशी बोलावंच लागेल. बावीस कोटी त्याच्याकडनं काढावे तर लागतीलच. मग तो दादाशी बोलण्यासाठी त्याच्याजवळ जातो आणि तो त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. दादा, मला एक महत्त्वाचं तुझ्याशी बोलायचं आहे. तितक्यात बेल वाजते. बेल वाजल्यानंतर रविराज म्हणतात, दोन मिनटं थांब, मी आलोच, कोण आलंय पाहतोय. आणि मग तिथे एक मुलगा आलेला असतो फुलगुच्छ देण्यासाठी. त्याच्यावरती प्रियाचं नाव असतं पण देणाऱ्याचं नावच नसतं. मग मात्र रविराज प्रियाला खाली बोलवतात. हा सगळा काय प्रकार आहे तिला विचारण्यासाठी. तिला ते विचारतात, हे फुलगुच्छ कोणत्या मुलाने तुला पाठवले आहे का? तेव्हा ती म्हणते, नक्की कोणी पाठवले असेल, बहुतेक हा उतावीळ झालेला अर्जुन, त्यानेच माझ्यासाठी हे फुलगुच्छ पाठवले, मी त्याचा फोन उचलत नाही ना. मग ती तिच्या बाबांना फिरवते उत्तर. ती म्हणते, बाबा माझी मैत्रीण आहे ना, तिचं मी असाइनमेंट केलं होतं, बहुतेक तिनेच मला हे फुलगुच्छ पाठवले. नागराज म्हणतो, नक्की ना, खरंच ना? मग ती म्हणते, बाबा मी तिला फोन लावते, हवं तर तुम्ही विचारा. मग ती फोन लावते आणि तिला विचारते, का गं तू माझ्या घरी फुलं पाठवले का? ती म्हणते हो. असं म्हटल्यानंतर मग ती स बाबांना म्हणते, बघा बाबा तिनेच पाठवलं. मग तिच्याशी ती फोनवर बोलते आणि फोनवर बोलता बोलता मग ती विचारते, तू फुलं का बरं पाठवली? अगं असाइनमेंट पूर्ण केली म्हणून. अगं मग त्याच्यात काय एवढं, आपण मैत्रिणीच तर आहो, कधी आहे कधी तू माझं कर, कधी मी तुझं करेल, त्याच्यात काय एवढी फॉर्मॅलिटी फुलं वगैरे पाठवायची. मग तिची मैत्रीण तिला म्हणते, आपण ना डिनरला भेटूयात का? मग ती म्हणते, नको डिनरला, रात्रीचं मी आता कुठेच कोणासोबतही जाणार नाही, माझे बाबा मला रागवतील, मी माझ्या बाबांचा विश्वास नाही तोडणार, असंही बोलते आणि फोन ठेवते. मग रविराज म्हणतो, काय झालं आहे? तेव्हा ती सांगू लागते की माझी मैत्रीण म्हणते की तुला पार्टी देते, आपण सगळ्या मैत्रिणी मिळून एका हॉटेलला भेटू, डिनर मस्त प्लॅन करू, असंही सांगते. रविराज म्हणतो, ठीक आहे बाळा, जा ना मग, मी कुठे नाही म्हणतो, पण मी सांगतो त्या हॉटेलला मी तुमची सोय करून देईल, तिथेच जायचं. मग ती म्हणते, बाबा तुम्ही किती चांगले आहात, किती मोठ्या मनाच्या आहात, इतकी मोठी चूक केली मी तरी तुम्ही मला किती पटकन माफ केलं. तर तिच्याकडे बाबा म्हणतात, पाहत तूच माझा एकुलता एक आधार आहेस, तुझ्याशिवाय माझं ह्या जगात कोणी नाही, तू आनंदी राहा फक्त. आणि हो, तुझ्या मैत्रिणींचा नंबर मला सेंड करून ठेव, उशीर वगैरे झाला तर मी त्यांनाही फोन करू शकतो ना. मग ती म्हणते, हो बाबा देते मी तुम्हाला नंबर, आम्ही सगळ्या मैत्रिणी तुम्ही जिथे सांगितलं आहात ना तिथेच डिनरला जाऊ, असं म्हणत ती बाबांना प्रॉमिस करते. आणि काकांनाही म्हणते, काका बाय हं, असं काकांशी बोलतात. आणि बाबांनाही तिच्या म्हणते, लवकर तुम्हाला सगळे मेसेज मी टाकते आणि तुम्ही माझ्यासाठी एवढी मोठी पार्टी अरेंज करतात, thank you हं बाबा, असं म्हटल्यानंतर ती आनंदी होते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. नागराजला आता काही करून त्याच्या भावाकडनं बावीस कोटी रुपये मागायचे असतात. तो त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण रविराजला आणखी कोणाचा तरी फोन येतो. मग तो त्याला म्हणतो, दोन मिनटं मला महत्त्वाचा फोन आहे, मग मी फोनवर बोलल्यावर तुझ्याशी बोलतो, असं म्हणत रविराजही तिथून निघून फोनवर बोलता बोलता जातात.
इकडे मात्र नागराजचा तळतळाट म झाला आहे. त्याला आता काही करून दादाशी बोलायचंच आहे, त्याच्याकडनं पैसेही घ्यायचे आहे. इकडे मात्र अर्जुन वाट पाहत आहे ती म्हणजे तन्वीच्या फोनची. आता तन्वी फोन करणार म्हणजे करणार, फुलगुच्छे इतक्या वेळात भेटले असेल. मग तन्वी त्याला फोन करते आणि म्हणते काय करतोयस? तो म्हणतो पाहिलं ना फुल पाठवलं पाठवलं कसा फोन आला, हिला कसं इम्प्रेस करायचं मला बरोबर माहिती आहे. मग तो तिला म्हणतो मी तू माझे फोन उचलत नव्हती, मग मी काय करणार, मेसेजलाही रिप्लाय दिला नाही. तेव्हा ती सांगते अरे मी घरी आल्यापासून ना कामामध्ये होते किचनमध्ये, मग माझं काही लक्षच गेलं नाही फोनकडे, मी आत्ता सगळं पाहिलं, इतके मिस कॉल वगैरे, सॉरी हं मी तुला मुद्दाम नाही केला, असं टाळलं नाही, असंही ती गोड गोड बोलत अर्जुनला सावरसावर करू लागते. अर्जुनला मात्र तिचे सगळे नाटकं माहिती असतात ना. तो तिला म्हणतो तू ना माझ्याशी बोलत नव्हती, मला वाटलं काय झालं आहे म्हणून मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो, म-, मध्येच आपण बोलता बोलता सायली आली, आपलं बोलणंच अर्धवट राहून गेलं, म्हणून म्हटलं आता आपण तुझ्याशी फोन बोलावा तर तू फोन घेईना. तेव्हा ती म्हणते तुला माहिती आहे ना मी मेसेज पाहिले नाही, मी कामात होते, पण ना तुझ्या ऑफिसला किंवा आता घरी भेटायलाच नको, ती कोणी ना कोणी सारखं येत असतं, मग आपलं बोलणं अर्धवटच राहून जातं, मी ना एक प्लॅन केला आहे. तेव्हा तो म्हणतो प्लॅन, आता हिचा काय प्लॅन आहे, हिच्या प्लॅनला हा म्हणू की नको प्रश्न पडतो, पण आपल्या काम आहे तेव्हा आपल्याला होतं म्हणावंच लागेल असंही तो ठरवतो आणि तिला म्हणतो काय सांग बरं. तेव्हा ती म्हणते मी ना तुझ्यासाठी एका हॉटेलमध्ये जिथं कोणीही आपल्याला डिस्टर्ब करणार नाही अशा हॉटेलमध्ये आपलं डिनर प्लॅन केला आहे, तुला मी ॲड्रेस सेंड करते, <coughs> त्या ॲड्रेसवरती तू ये. तेव्हा ती तो म्हणतो ठीक आहे, तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. प्रिया म्हणते मला तुझ्यासोबत एकदम एकांतात छान असा वेळ स्पेंड करायचा आहे, तुझ्याशी निवांत बोलायचं आहे. अर्जुनला मात्र हे आवडत नसतं, पण तिच्याशी गोड तर बोलावंच लागेल ना. मग तो तिला होकार देतो. फायनली फायनली हा अर्जुन नावाचा मोठा मासा माझ्या गळाला लागला असं म्हणत इकडे प्रिया मात्र खूप खुश होते. आता बारी आली ती अर्जुनची, याला कसं मा माझ्या जाळ्यात ओढते आणि माझ्या प्रेमात लट्टू बनवून ठेवते असंही ती म्हणत असते आणि खुश होत असते. संध्याकाळी मग डिनर डेट ठरते. ठरल्या ठिकाणी अर्जुन प्रियाला भेटायलाही जातो. तिथे गेल्यानंतर ती त्याला म्हणते आपण दोघंजणं आता इथे निवांत वेळ घालवू शकतो आणि thank you माझ्यासाठी तू इथे डेटवरती आला. आणि त्याला ती बळजबरी एक थोडासा कॉ पॅक घ्या असं म्हणत असते. तो नकार देत असतो. तर ती म्हणते माझ्यासाठी तरी घे ना, आपल्या प्रेमाच्या मैत्रीच्या नात्यासाठी तरी घे. मग तो घ्यायला तयार होतो. इकडे मात्र सायली खूपदा त्याला फोन लावते, तो सारखा फोन कट करतो. ती म्हणते कधी येणार आहे तेच विचारण्यासाठी फोन करते, तरीही उचलत नाही. उचलायला काय हरकत आहे, पण हा काय करायचा, तिने फोन केला की तो कट करायचा. एक शब्द दोन शब्द बोलायला त्याला वेळ लागला असता, त्याची चिडचिड होत असते, मी इथं महत्त्वाचं बोलतोय आणि ही का मध्ये मध्ये फोन करते. तो विचारण्याचा प्रयत्न करत असतो की मधुभाऊंच्या केसबद्दल तुला काही माहिती आहे का. तेव्हा ती म्हणते नक्कीच याचं आणि मधुभाऊच्या केसचं यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं काहीतरी कनेक्शन आहे, ते शोधावंच लागेल. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल सायली राग भरते आता अर्जुनवरती. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.